पित्त प्रकृतीच्या ज्या व्यक्ती आहेत यांचा शरीर बांधा हा मध्यम स्वरूपाचा असतो. वजन देखील मध्यम असते, यांची सहनशीलता देखील मध्यम स्वरूपाची असते. त्यामुळे हे व्यक्ती खूप जास्त शारीरिक कष्ट सहन करू शकत नाही, तसेच यांना उपवास देखील सहन होत नाही. पित्त प्रकृतीचे व्यक्ती हे शूर, हुशार आणि बुद्धीने तीक्ष्ण असतात. अनेक लक्षणे पित्त प्रकृतींची आहे. याविषयीचा म्हणजे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची काय लक्षणे आहेत याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही जाऊन नक्कीच बघा. माझ्या चॅनलचे नाव वर दिलेले आहे, तसेच या व्हिडिओची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यूट्यूबवर बघत असाल तर खाली दिलेले त्रिकोण बटन दाबून तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकाल. आपली प्रकृती ही कोणत्या स्वरूपाची आहे हे आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे, कारण आपले बल, सहनशक्ती यावरूनच आपण कोणते काम करावे, आपण व्यायाम किती प्रकारे करावा किंवा आपण आहारात काय घ्यावे याविषयीचे वर्णन आयुर्वेदशास्त्रात आहे. आणि आपल्या प्रकृती अनुसारच आयुर्वेदिक डॉक्टर हे औषध देत असतात. त्यामुळे एकच औषध सगळ्या व्यक्तींना लागू पडते असे नाही. यासाठी आपल्याला आपली प्रकृती कोणती आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. तर माझ्या चॅनलवर जाऊन हे तीनही व्हिडिओ नक्कीच बघा. विविध आजारांवर आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.